रामनवमीच्या पावन पर्वावर आयोजित करण्यात आलेला आहे. म्हणून एकदा जोरात युवा कुणबी समाज सेवा समितीच्या माध्यमातून आयोजित हा सामूहिक विवाह सोहळा आणि मागील अनेक वर्षांपासून या सोहळ्याचं आयोजन होत असतं. यावर्षी 6 जोडपे विवाह बंधनात या सामूहिक विवाहाच्या माध्यमातून बनणार आहे आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपल्या भागातील अनेक कुणबी समाजातील जोडप्यांचे लग्न जुळलेले आहे आणि या कार्यक्रमात इथे उपस्थित आपल्या क्षेत्राचे लोकप्रिय खासदार सन्माननीय नामदेवजी किरसान साहेब, आपल्या क्षेत्राचे लोकप्रिय आमदार माझे मित्र संजयजी पुराम, आपल्या गोंदिया भंडारा जिल्ह्याचे भारतीय जनता पार्टीचे संघटन मंत्री माझे मोठे बंधू बाळाभाऊ अंजनकर, माझे आमदार भैरसिंग भाऊ नागपुरे, माझे आमदार सहस्रामजी कोरोटे, या समितीचे अध्यक्ष देवरामजी चुटे, अरविंदजी फुंडे, पृथ्वीराजजी शिवणकर, इथे उपस्थित माननीय शुभांगीताई मेंढे, वंदनाताई काळे, सविताताई पुराम, उषाताई मेंढे, लताताई दोनोडे, लक्ष्मीताई तोरणे, विजयजी भाईकर, सुरेशजी हर्षे, भरतभाऊ चुटे, सुरेशजी मटाले, राजूभाऊ काळे, प्रभाकरजी दोनोडे आणि ज्यांचा नुकताच सत्कार झाला आणि खरंच ते आपल्या कुणबी समाजासाठी भूषण आहे असे डॉक्टर प्रमोदजी गायधने आणि इथे उपस्थित सर्व समाज बांधव, बंधू भगिनी, मित्रांनो, कुणबी युवक समाजाच्या माध्यमातून या एक संघटनेची, एक मजबूत संघटनेची स्थापना या कुणबी युवक संघटनेच्या माध्यमातून झालेली आहे आणि दरवर्षी इथे अनेक जोडपे विवाह बंधनात जोडत असतात आणि हे कार्यक्रम करत असताना सर्व समाजातील, सर्व जातीतील, सर्व धर्मातील आणि सर्व पक्षातील लोकांना एकत्रित करून या कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं. या माध्यमातून निश्चितच समाजाच्या संघटन शक्तीचा परिचय आपल्या सर्वांना होतो. इथे आपल्या मोठ्या प्रमाणात या भागात कुणबी समाज आहे, संपूर्ण गोंदिया आणि भंडारा जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात आहे, पण या भागातील कुणबी समाज हा कृषीप्रधान असल्यामुळे अनेक सगळे जवळपास सर्व समाज आपला शेतकरी आहे आणि कष्टाळू आहे आणि अनेक वर्षापासून इथे शेती व्यवसाय करतात आहे. आपला समाज आज भलेही प्रगत झालेला आहे, पण अनेक समाजाचे अनेक स्तर जे घटक आहे ते आजही अविकसित आहे, आजही गरीब रेषा खाली आहे. आणि या सामूहिक विवाहाच्या माध्यमातून निश्चितच आपण आपल्या समाजातील गरजू लोकांच्या या सामूहिक विवाहाच्या माध्यमातून त्यांना त्यांचा संबंध जोडण्याचं काम, त्यांचा लग्नाचा खर्च कमी करण्याचं काम आपण निश्चितच करत असतो. बघ बघ बघ, मी काही जास्त बोलणार नाही, पण दरवर्षी मला वाटतं 3 वर्ष आधी मी आलो होतो. का हो अध्यक्ष साहेब? हो अध्यक्ष साहेब, दरवर्षी कमी कमी होऊन चाललाय ना जोडपे जोडपे. म्हणजे आधी मला असं वाटत होतं की 45, 40, 45 जोडपे, 60 जोडपे राहत होते आणि कमी कमी होत होत आता 6 जोडप्यांवर आलेले आहे. पण याच्यात मी, कारण आजकाल लोकांच्या खात्यामध्ये, शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये इतके पैसे चालले आहे की सामूहिक विवाहामध्ये कोणी लग्न करायला तयार नाही. मोदींच्या आशीर्वादाने शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये इतके पैसे चालले आहे की आता मला असं वाटतं की सगळे चांगल्या प्रकारे त्यांचे लग्न सोहळे पूर्ण करतात आहे. पण या सामूहिक विवाहाच्या माध्यमातून निश्चितच आपला समाज एकीकरण करण्याचं काम या युवा कुणबी समाजसेवा समितीच्या माध्यमातून होत आहे. निश्चितच मी साही जोडप्यांना त्यांच्या पुढच्या आयुष्यासाठी, त्यांच्या भविष्यासाठी खूप खूप शुभेच्छा देतो. आणि या प्रकारचा कार्यक्रम किती जोडपे असले तरी नेहमी सुरू ठेवा आणि दरवर्षी आम्हाला बोलवा हीच विनंती करतो. दरवर्षी मी तुमच्या या कार्यक्रमाला येणार हे तुम्हाला इथे सांगतो आणि माझा भाषण संपवतो.